ट्रम्पलाही ही गोष्ट माहीत आहे की इथला तरुण माणूस लाचार आहे. दुसरं काय करणार? त्याला अमेरिकेतच यावं लागेल. म्हणून तो आपलं मनगट पिळत आहे. ए आयमध्ये कोणाला काम करायचं असेल आणि तो एक कॉम्प्युटर इंजिनियर असेल तर तो काय करेल? तिथं ओपन एआय आहे, दुसरीकडे चीनमध्ये डीपसीक आहे. त्यानं भारतात काय करावं सांगा ना, काय करायचं? जे अगदी प्रतिभेचे धनी आहेत, एकदम टॉप पॉईंट वन पर्सेंटाईल आहेत, त्यांच्यासाठी भारतात तर काही काम नाही. तर त्यांना आकर्षित करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या योजना काढल्या जात आहेत, आणखी जास्त काढल्या जातील. गोल्डन व्हिसा सादर केले जातील. देशांमध्ये पुढे स्पर्धा लागणार आहे की इथली जी वरची क्रीम आहे तिला आपल्याकडे कोण घेऊन जातो. तर तुम्ही दोन गोष्टी पाहाल. एकतर जे स्थलांतर आहे त्याचे नियम साध्या माणसासाठी आणखी कठोर केले जातील, साध्या माणसासाठी. दुसरीकडे तुम्ही पाहाल की जे Top Talent आहे त्याला आणखी जास्त आमंत्रण दिलं जाईल की तुम्ही आमच्याकडे या, तुमच्या देशात तसंही तुमच्यासाठी काही नाही. एकंदरीत पाहता जे चित्र उभं राहत आहे ते हे आहे की भारत सगळ्या जगाचं Backyard बनेल. जे काही सक्षम लोक असतील ते गेलेले असतील, जे इथं राहतील ते अगदी जे Low Value Added काम आहे ते करत बसतील. एकदा तुम्ही समजून घ्या कुठे उभे आहात, तर मग तिथून पुढे जाता येतं, मग तिथून उन्नती, प्रगती होऊ शकते.